Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतीय जैन संघटना, जैन सोशल ग्रुप Solapur central, Yugandhar multispeciality hospital यांच्या संयुक्त विद्यमानं मातोश्री जेठीदेवी पिताश्री मोहनलालजी छजेड यांच्या स्मरणार्थ मोफत प्लास्टिक सर्जरी शिबीर सात ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस युगंधर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मजरेवाडी विमानतळाजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलं असल्याचं बी जे एसचे राज्य अध्यक्ष केतनभाई शहा यांनी सांगितलं. या शिबिरामध्ये मुख्यत्वे करून दुभंगलेले होठ, चेहऱ्यावरील विद्रूप वर्ण, डाग, नाक आणि कान यावरील बाह्यव्यंग, पापण्यातील विकृती अशा प्रकारच्या सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या महागड्या शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार आहेत. विश्वविख्यात प्लास्टिक सर्जन स्वर्गीय डॉक्टर शरदकुमार दीक्षित, अमेरिका यांच्या स्मरणार्थ त्यांचे अमेरिकेतील शिष्य डॉक्टर राज लाला, डॉक्टर ललिता लाला आणि त्यांचे सहकारी डॉक्टर्स यांच्या मार्फत हा मानवसेवेचा महायज्ञ अनेक वर्षांपासून सुरू ठेवण्यात आलाय. डॉक्टर शरद कुमार दीक्षित यांनी आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील सात हजारपेक्षा जास्त मोफत प्लास्टिक सर्जरी केल्या आहेत. युगंधर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधून डॉक्टर विलास हरपाळे, सहप्रमुख डॉक्टर अभिजित वडगावकर हे सहकार्य करणार आहेत. या शिबिरामध्ये अंदाजे शंभर रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. हे शिबिर जरी दोन दिवस चालणार असलं तरी रुग्णांची नोंदणी आणि तपासणी फक्त मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस या एकाच दिवशी सकाळी नऊ ते बारा पर्यंत होणार असून उर्वरित वेळेत शस्त्रक्रिया होणार आहेत. शिबिराविषयी अधिक माहितीसाठी संपर्क साधा केतनभाई शहा, संपर्क त्र्याण्णव सत्तर बेचाळीस डबल शून्य डबल तीन, संजयभाई शहा, संपर्क त्र्याण्णव सत्तर शून्य दोन अडुसष्ट अकरा, श्याम पाटील एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद शहाऐंशी साठ, अभिनंदन विभूते नव्याण्णव बावीस त्र्याण्णव बावीस डबल शून्य, अशोकभाई छाजेड संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य सहा ब्याऐंशी शून्य आठ या स- क्रमांकावर संपर्क साधावा. मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर यशस्वी करण्यासाठी संतोष भावी बंब, देशभूषण वसाळे, माया पाटील, संजीव पाटील, अशोक भालेराव, प्रशांत वर्धमाने, निशा गांधी, मोबल पाचोरे, अतुल कोमल पाचोरे, अतुलभाई गांधी, पंकजा पंडित आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभणार आहे.
भारतीय जैन संघटनेच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी भारतीय जैन संघटनेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. यानंतर राज्याध्यक्ष केतनभाई शाह यांना विनंती करतो की आजच्या पत्रकार परिषदेबद्दल त्यांनी सविस्तर माहिती द्यावी.
माझा नमस्कार, सुप्रभात. दोन हजार पंधरापर्यंत डॉक्टर शरद कुमार दीक्षित हे साधारणपणे बारा वर्ष सोलापूरला सातत्याने येत होते. त्यांचा अमेरिकेत स्वर्गवास झाला. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हे शिबिर चालू ठेवलेलं आहे.
त्यांचे शिष्य जे मूळचे भारतातले आहेत पण सध्या अमेरिकेत स्थापन झाले, स्थायी झालेले आहेत, असे राजा लाला म्हणून त्यांचे डॉक्टर आहेत, ते दंपती सदस्य आज भारतामध्ये येतात व लहान मुलांचे होठ चिरलेले असतात, टाळूला भोक पडलेलं असतं, डोळे तिरळे असतील किंवा नाक वाकडं असेल किंवा लग्नात आलेल्या मुलींच्या अंगावर किंवा डोक्यावर ह्याचा तोंडावर चेहऱ्यावर डाग असतील, वर्ण असतील किंवा काही खोडं असतील तर त्याचे शस्त्रक्रिया एक पैसाही कुठलेही चार्ज न घेता आम्ही ते करत होतो. दोन हजार पंधरापर्यंत आम्ही सात हजार ऑपरेशन तसे मोफत केले आणि पुन्हा मध्ये गॅप पडल्यानंतर कोविड आलं आणि आता राजा लाला हे आलेले आहेत. दिल्लीपासून आमचे हे शिबिर चालू आहेत, ते जळगावपर्यंत आम्ही सगळे शिबिर करत आहोत. साधारणपणे वीस शिबिर आम्ही भारतभरात घेत आहोत. त्यापैकी सात आणि आठ जानेवारी रोजी शनिवार आणि रविवार, वार कुठला आहे?
नाही नाही मंगळवार आणि बुधवार.
मंगळवार आणि बुधवार रोजी आम्ही इथे युगंधर हॉस्पिटल तिथे हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिबिराचं आयोजन करणारे भारतीय जैन संघटना, जैन social group Solapur central, Yugandhar hospital या तिघांच्या संयुक्त विद्यमाने व त्याचं आर्थिक सहाय्य आम्हाला छाजेड परिवाराचे त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय मोहनलालजी छाजेड व त्यांच्या मातोश्री जेठीबाई छाजेड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते सर्व खर्च करायला राजी झालेले आहेत. त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातल्या गोरगरिबा मुलांना जे छोटे बच्चू आहेत.